पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकलाय किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी वनवन फिरताय. नागपूर असो वा Nashik, महाराष्ट्रातल्या शहरांचं दुखणं काही वेगळं नाहीये. रस्ते, पाणी आणि गटारं हे त्रिकूट सुटता सुटत नाही. पण आता विषय हार्ड आहे, कारण खुद्द देवेंद्र फडणवीसांनी एक मोठी घोषणा केली. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच तब्बल चारशे शहरांचा चेहरामोहरा बदलणार आहे. त्यासाठी एक ब्लूप्रिंट तयार झाली आहे. काय आहे हा प्लॅन? सहा पॉईंट पाच कोटी जनतेला याचा फायदा काय होणार आहे आणि WorldBank चा पैसा यात कसा वापरला जाणार, हे सगळं सांगणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. आता बघा, आपल्याकडे कसं असतं, शहर म्हटलं की फक्त मुंबई आणि पुणे डोळ्यासमोर येतं, पण खरा महाराष्ट्र वसलाय तो त्या चारशे लहान मोठ्या शहरांमध्ये. अकोला, लातूर, धुळे, जळगाव इथे माणसं वाढली, वस्त्या वाढल्या, पण सोयीसुविधांचं काय? त्या मात्र ऐंशी नव्वदच्या दशकातल्या आहेत. फडणवीस जेव्हा त्र्यंबकेश्वर आणि Bhusawal च्या दौऱ्यावर होते तेव्हा त्यांनी याच मिडल इंडियाच्या दुखण्यावर बोट ठेवलं. ते म्हणाले, राज्यातल्या चारशे शहरांमध्ये सहा पॉईंट पाच कोटी लोक राहतात. जर या शहरांचा विकास झाला नाही तर राज्याचा विकास अशक्य आहे. शहरांच्या विकासाकडे दुर्लक्ष केल्याने ही शहरे भकास झाली आहेत. आता शहरांच्या विकासाची व्यवस्था ही झालीच पाहिजे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रासाठी शहर विकासाचे आम्ही ब्लू प्रिंट तयार केले आहे, कारण शहरे ही बदलली पाहिजेत. यासाठी तुम्ही भाजपाला मत द्या, नंतर पाच वर्ष शासन तुम्हाला साथ देईल, असे सांगत कुणावरही टीका न करता आम्हाला सकारात्मक मत हवे आहेत, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Bhusawal येथे केले. भाजपच्या वतीने आयोजित जाहीर प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. जळगाव जिल्ह्यातील नगराध्यक्ष व नगरसेवक प्रचारार्थ या सभेचे आयोजन केले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यातील सहा पॉईंट पाच कोटी जनता ही चारशे शहरांमध्ये राहते. या शहरांचा चेहरा बदलला तर तेथील लोकांचे राहणीमान बदलू शकते. शहर विकासासाठी जागतिक बँकेकडून पैसे मिळणार आहेत, त्यातून पिण्याचे पाणी आणि सांडपाण्याची योजना राबवली जाईल, असे सांगितले. Bhusawal ला टेक्स्टाईल पार्क आणि दीपनगरला आठशे मेगावॉटचा प्रकल्प देण्याची मंत्री संजय सावकारे यांची मागणी त्यांनी मान्य केली. संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे या Bhusawal मधून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यावर टीका झाली असताना मुख्यमंत्री म्हणाले की पक्षाने सर्वे केला असताना रजनी सावकारे यांच्या महिलांमधील कार्यामुळे त्या सर्वात प्रथम क्रमांकावर आहेत, त्यामुळे पक्षाने त्यांना तिकीट दिले. संजू भाऊ, तुम्ही टीकेकडे लक्ष देऊ नका. यावेळी बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी अभिनंदन करत जिल्ह्यात आम्ही महिला राज आणत असल्याचे सांगितले. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन म्हणाले की साधना गिरीश महाजन या जामनेरमध्ये बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्याचे रोहित पवारांना वाईट वाटले. आम्ही सात वेळा चांगले कामे करीत असल्याने निवडून येत आहोत. राज्यात सर्वात चांगले आरोग्याचे कामे आम्ही करत आहोत. त्यामुळे कामाच्या भरवशावर साधना महाजन निवडून आले आहेत. रोहित पवार हे काकांच्या खांद्यावर बसून पोस्टल बॅलेट पेपरवर निवडून आले आहेत. काकांचा आशीर्वाद यावर ते निवडून आल्याने रोहित पवार तुम्हाला बोलण्याचा, राजीनामा मागण्याचा अधिकार नसल्याचे महाजन यांनी सुनावले. थोडक्यात काय तर प्लॅन कागदावर भारी आहे. चारशे शहरं बदलली तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्र बदलेल. पण याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुमच्या शहरातील सध्याची परिस्थिती काय आहे? रस्ते, पाणी की ट्रॅफिक? तुमच्या मते सरकारने आधी काय सुधारावं? कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच अस्सल राजकीय आणि सामाजिक किस्स्यांसाठी Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.